हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल गॅप टाकला त्यासाठी मनापासून माफी मागते, कारण जसं तुम्हाला आदल्या दिवशीचा व्हिडिओ आला, ज्या दिवशी मी सांगितलं की माझा घसा पॅक झाला आणि मी आता पुढच्या कामाला लागणार, पण नाही, त्या दिवशी मला काहीच जमलं नाही. पूर्ण दिवसभर तेच सुरू होतं सगळं. दवाखाना केला, सगळं केलं, पण तो भर असतो बघा, त्यामुळे काल गॅप पडला. मग कालचा जो दिवस होता ना, त्या दिवसात माझी बाहेरची जी कामं होती ती सगळी फायनलच करून आले. आज आपल्या म्हणजे गौरीचे जे साचे आहेत, आपण कसे घेतले, काय घेतले, कितीला काय, मी होता होईल तेवढी माहिती तुम्हाला देणार आहे. कारण कसं की तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्हाला सगळं प्रॉपर डिटेल्स मी सांगेन, मी कितीला घेतल्या काय सगळी माहिती देईन. आणि मग काल मी पूर्ण दिवस बाहेर होते, पण माझ्याकडे काहीच नव्हतं, कारण आदल्या दिवशी मी पूर्णपणे रेस्ट टाकलेली होती सगळ्यालाच, त्यामुळे मग काल व्हिडिओ आला नाही. समजून घेतलं त्यासाठी मनापासून मी आभारी आहे. सकाळची डब्याची तयारी जी होती, हा दिवस होता गुरुवारचा, त्या दिवशी होते बरी मी. साधा सिंपल जास्त काही न घालता मी बटाटा बनवलेला होता, पिवळा बटाटा जो आपण म्हणतो तो. आणि त्याच्यानंतर सोयाबीन बघितलं तुम्ही, मी भिजत घातलेलं होतं, अगदी पाण्यामध्ये उकळून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना बेसन पीठ 2-3 चमचे आणि तांदळाचं पीठ जे होतं ते 1-2 चमचे अशा पद्धतीने घातलं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचं आहे, धना पावडर तुम्ही घालू शकता, जिरा पावडर घालू शकता, चवीनुसार मीठ घालू शकता, वाटलंच तर हलकंसं दहीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि हे पूर्णपणे आपल्याला मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं तीळ वापरलीत, पाण्याचा एकही थेंब न घालता ऑलरेडी ते भिजलेले आहेत छानपैकी. त्याच्यामध्येच आपल्याला हे सगळं लावून घ्यायचं आहे, पाणी कुठेही वापरायचं नाही. मी ना याला एअर फ्रायरमध्ये बनवून घेणार आहे. त्याचा ट्रे जो आहे तो घेतलेला आहे मी, एक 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 टाकलेला आहे. हे तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, तळूनसुद्धा खूप छान होतं. पण आधीच आमचे सगळे घसे जाम आहेत, एक झाले की एकाला सिम्पटम जाणवत आहेत, त्यामुळे म्हटलं नको, आपण एअर फ्रायरमध्ये अगदी हलक्या अशा तेलामध्ये करून घेतलेलं बरं, छान लागतं. फक्त एकच सांगते की हे ना तुम्ही केल्या केल्या गरम गरम असतं तेव्हाच खायचं, अन्यथा पुन्हा ते चावता चावत नाही आहे, त्यामुळे ही एक महत्त्वाची काळजी घ्या. पण छान वाटतं. आणि जेव्हा तुम्ही शेंगदाणे करता बघा, शेंगदाण्याला सुद्धा डाळीचं पीठ लावून केलं जातं ना, तर त्यालासुद्धा तुम्ही एअर फ्रायरमध्ये बनवू शकता. पण हे सोयाबीन असल्यामुळे तेव्हाच्या तेव्हा खाऊन संपवलेलं बरं. एअर फ्रायरची ज्या ताईने मला लिंक मागितलेली होती ना, त्या ताईंसाठी सांगते की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एअर फ्रायरची लिंक जी आहे ती दिलेली आहे, अगारो ब्रँडची आहे. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? टायमिंग दाखवते किती वाजलेले, 10 वाजलेले आहेत आणि मी आत्ता चाललेले आहे बाहेर. जसं म्हणलं की ते आपल्याला साहित्य वगैरे आणायचं आहे. खूप साऱ्या जणींनी आता मला पत्ता शेअर केला आहे, कोणी बापट कॅम्प सांगितलं आहे. ड्रेस घातला, ओढणी एका साईडला, पेटी क्लीन केले, तुम्हाला दाखवायचं राहिलं. हे तुमच्या दादाने केले आणि अरुण, हे दोघांनी क्लीन केले. एक मिनिट, इकडं वरती कोणी नसते त्यामुळे ना ह्याच्यामध्ये ना ते आरूचे मासे सोडण्यात आलेले आहेत, बारीक बारीक काय म्हणतात ते गप्पी मासे. एका ओढणीसाठी <laughs> एवढं वर खाली वर खाली करावं लागते, कारण काय करते ना चिव निम्मी काढून आणते आणि निम्मी कपडे काढूनच आणत नाही, तिचा कायमच आहे असं. आता ड्रेस कसे लागले तर मी सांगू, कपडा क्वालिटी मला सुरुवातीला चांगली वाटलेली, एवढी काही खास नाही आहे. फार मस्त येते पण आता काही कामाचं नाही आहे, उन्हाळ्यात खूप सारे फायद्याचं आहे. काय अवस्था झाले केले काय माहित. असो चला आपण निघूया, कारण त्यांनी फक्त झाडून काढले, थोडंसं पाणी मारून टेरेस धुवावं लागणार. थोडंसं पावसाळा जाऊ दे म्हटलं, किती क्लीन करायचं. एका जागचं क्लीन करूस तर का दुसऱ्या जागचं घाण, दुसऱ्या जागचं करूस तर का तिसऱ्या जागी घाण. आवरून या, मला पुन्हा येऊन आणि बाकीची कामं करायची आहेत. पहिलं आपल्याला गौरीचं बघायचं आहे. तब्येत कशी आहे तर हो आहे तब्येत, पण जसं आपण म्हणतो ना की सर्दीचा 4 दिवसाचा भर असतो. तुम्ही काहीही करा, कितीही करा, कसंही करा. आता केस वर बांधून जाते. बरेच जणी म्हणतात का वर बांधते केस. माझे केस असे नाजूक आहेत ना की एकात एक एकात एक अडकतात वाऱ्यानं. खूप नाजूक आहेत केस माझे, म्हणजे एकदम असे पातळ. प्लेट 1 तास झाला, एवढी लाईन, एवढा नंबर, एवढी गर्दी. आता आता कोणीकडे बापट कॅम्पात पोस्टामध्ये जे एक आमचं काम होतं ते काम केलं. तिथून मग आम्ही तिथून जवळच आहे बापट कॅम्पामध्ये आलो. तिथं कारखाना जो होता ना तो पूर्णपणे प्लास्टर ऑफ पॅरिस, याच्याशिवाय इथं काहीही मिळत नाही. म्हणून म्हटलं ते पण थोडंसं बघावं, जेणेकरून ते वजन वगैरे आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. म्हणून मी एक एक हात म्हणा, सेपरेट सेपरेट पार्ट असतात त्याचे, त्या सगळ्या गोष्टी हातात घेऊन बघत होते. तर वजनदार आहे, म्हणजे असं हलकं नाही आहे. जे आता मी फायबर शोधत आहे. इकडे आल्यानंतर जवळून बघितलं की खरंच हे कलाकार किती मेहनत घेतात, यांची किती मेहनत आहे. त्यांनी जे बारकाईनं अगदी डोळे, ते दागिने म्हणा, नाक, कान, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या भले साच्यातून बनत असतील पण त्याला आकार देण्याचं काम जे आहे हे खूप नाजूक आणि हे खूप चांगली कला आहे मी म्हणेन, देवाने त्यांना दिलेली आहे. अगदी जवळून बघितलं आणि तिथं मेहनतीचं काम आहे खूप साऱ्या गोष्टींचं. इथे काही गोष्टी मी उचलून वगैरे बघितल्या तर थोडंसं जड जे आहे, म्हणजे फायबर आणि हे मला जाणवलं. या साईडला आल्यानंतर खूप सारे कारखाने, एका कडेला एक कारखाने. हे गणपती जे आहे ते थोडंसं मी बघत होते डिझाईन, पण आपला एकच गणपती असतो दगडूशेठ, त्याच्या व्यतिरिक्त नाही. बापट कॅम्पात गल्लीबोळ फिरायला लागलोय आम्ही, पण सगळीकडे ना ज्या गौरी आहेत त्या प्लास्टरच्याच आहे. फायबरसाठी आता गंगावेशला सांगितले. बाई एकदा कुठं असेल तिथं आपण घ्यायचं आहे तर घेऊनच सोडूया, कारण सारखं सारखं हे नको. बापट कॅम्पातून डायरेक्ट आम्ही आलेलो होतो पापाची तिकटी, कुंभार गल्ली, पुन्हा गंगावेश, खूप साऱ्या जागी आम्ही गेलो. जिथं जिथं मला कमेंट आलेल्या होत्या, ज्या ज्या ताईने केलेल्या होत्या तिथं तिथं गेले. पण मला पाहिजे होतं फायबर आणि सगळीकडे बऱ्यापैकी होतं प्लास्टर ऑफ पॅरिस, ते नको होतं. आणि जिथं जिथं फायबर बघत होते ना मी तिथं तिथं ते फिनिशिंग म्हणा त्या किंवा साईज म्हणा, साईजनुसार रेट म्हणा, या गोष्टींचा तो पूर्णपणे त्या दिवशी अभ्यास करत होतो. इथे होतं पण अवेलेबल सध्या नव्हतं. त्यांनी सांगितलं शॉर्टेज आहे, पुढच्या वर्षीचं बुकिंग आमच्याकडे आत्ता सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला काहीच मिळणार नाही. मग इथं फक्त बघत होते आणि म्हटलं चला आपल्या ताईंना शेअर करूया की ह्यातला कुठली साडी कशा पद्धतीने आपण नेसवू शकतो. वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी नेसवलेली आहे साडी. आणि मला पण जरूर सांगा की ह्यातली कुठली गौराई तुम्हाला आवडली आणि कुठला लुक जो आहे तो आपण आपल्या गौरीला देऊ शकतो. मला पण जरूर सांगा आणि तुम्हाला पण मी शेअर करत आहे, कारण तुम्हाला पण गौरीचं लुक जर बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं बनवू शकता. साडी नेसवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. म्हणून मी तुम्हाला शेअर केलं, कारण मला पण सांगा कुठल्या कलरमधली गौरी तुम्हाला आपली बघायला आवडेल. तर असो, हे पण मला छान वाटलं. त्यांनी एकदम डिझाईन करणं म्हणा किंवा ते सगळं एक लुक पूर्णपणे एका जागी आणून एकदम उठावदार बनवलेला आहे. त्याच्यानंतर मग गंगावेश, ही जी गौरी आहे ना ही फायबरमधली आहे आणि ही फायनल आपल्याला त्यांनी 10,000ला एक सांगितली होती, हे बघू शकता. पण मला नाही आवडली, पूर्ण बॉडी जी आहे ती सेपमध्ये नव्हती, म्हणजे विदाऊट मुकोटा. मुकोटा मी सेपरेटच घेणार होते, कारण आमचे कसं POPमधले असतात, असं फायबरचे नाही चालणार मला, कारण 3 वर्षानंतर आम्हाला ते विसर्जित करावे लागतात. तर फक्त बॉडी सांगितलेली होती त्यांनी 10,000ला आणि फायबर मुकुट्यांची किंमत जी आहे ती 2,500पासून पुढं आहे, नुसता मुकोटा एक. तर हिचा पण रेट त्यांनी तेवढा सांगितलेला 10,000. हे फायबरमध्येच आहे, फक्त मला फिनिशिंगमध्ये थोडंसं वाटलं की बरोबर नाही. त्याच्यानंतर मग एक नेक्स्ट शॉप आहे तिथे आलो, तिथली गौराईची फिनिशिंग मला फार आवडलेली होती. तर बघू शकता तुम्ही, मी शेअर करेन. अगदी आखीव रेखीव जी गौराई होती ना ती यांच्याकडे आहे.
हे शंकर कोणाकडे नाही आहे.
हे मुखवटे नको आहेत आम्हाला, मुखवटे POP मधले घेणार आहे. हात बघ, हात बघ, फिनिशिंग आहे, बेस्ट आहे. हाताची बघू, हा हे ओरिजिनल फिनिशिंग म्हणायचं. प्लास्टर आहे ना, हा फिनिशिंग वरनं कळतंय. छान नेसवलं खरं साडी. त्याची एकाची रेट कितीला विचारा?
एकाचं तुम्हाला 10,000 विदाऊट मुकुटा पाहिजे म्हटलं ना?
हा, विदाऊट मुकुटा.
सगळीकडे बघून झालं, जरासं पुढं आलो तर ही POPच्या बॉडी आहे पूर्ण, म्हणजे गौराई पण आणि शंकरोबा पण. आम्ही शंकरोबा म्हणतो, आमच्याकडे शंकरोबा म्हणलं जातं म्हणून मी म्हणत आहे. ही मला डिझाईन आखीव रेखीव खूप छान वाटली, पण ही फायबरमध्ये नव्हती. आणि फायबरमधले जेवढे बघितले ना तेवढे एक पण मला शंकरोबा आवडले नाहीत, कारण त्याला सेपच नव्हतं, व्यवस्थित असं वाटतच नव्हतं. हे POPचे होते ना, हे खूप छान दिसत होते, पण उंची जी होती ती थोडीशी कमी वाटत होती. ह्या ज्या गौराई आहेत ह्या हिशोबाने हे होतं, हे सट म्हणून घ्याल तर बेस्ट आहे. आणि POP खूप स्वस्त आहे, जास्त महाग नाही. आता मी जिथं जिथं बघितले तिथं तिथं सांगते, फायनल जास्तीत जास्त जर म्हटलं तर 9000 रेट जो आहे तो फायबर बॉडीचा आहे. त्याच्यामध्ये पण म्हणजे ज्यांची फिनिशिंग चांगली आहे त्यांचे रेट वेगळे, ज्यांची फिनिशिंग कमी आहे त्यांचे रेट वेगळे. पण मला ना 9 ते 10 हजारच्या पुढचंच सगळ्यांनी गणित घातलेलं होतं तिथं. मग ती उंचीने कमी असू दे किंवा उंचीने जास्त असू दे, पण काही ठिकाणी मी बघितलं की उंचीनुसार सुद्धा रेट आहेत. असो, आता तिथून पुढं पण 2-4 शॉप जी होती ती सगळं हे केलं आणि शेवटी फायनली माझ्या डोक्यात आलं की बाबा एवढं सगळं फिरल्यानंतर ज्या दिवशी पहिल्यांदा जाऊन मी नलिनी शॉपमध्ये बघितलेले होते, मला तिथला रेट आणि तिथल्या सगळ्या गोष्टी बेस्ट वाटल्या. ही समोर जी मोठी गौराई दिसत आहे ना, ही 7000, त्याच्या कडेला पण अजून एक गौराई आहे, पुढे जाऊन दाखवेन, तिचा पण रेट 7000. POP body नाही, फायबर आहे, मी परवा तुम्हाला शेअर केलं. आणि दुसरी जी आहे जी मी सिलेक्ट केलेली आहे तिचा पण रेट जो आहे तो तुम्हाला सांगेन मी फायनल कितीला बसला. आणि परवाचा जो मुखवटा होता ना तो पूर्ण डिझाईन करून झालेला होता. तर हे बघू शकता, ह्या दोघींचा रेट एकच आहे, 7000 फायनल, पण ते कमी करून आपल्याला देतील. म्हणजे 7च्या जागी 6.5, 6मध्ये ही एक बॉडी आपल्याला मिळून जाईल फायबरची. तर तिन्हींचा पण रेट मी जे आहे ते तुम्हाला शेअर केलेला आहे. त्यांच्या शॉपचा इथं नंबर मी देते, कारण मला पुन्हा कमेंट येणार तर डायरेक्टली त्यांचा नंबर देईन. तुम्हाला जे काही म्हणजे तुम्हाला सांगायचं असेल, बोलायचं असेल, घ्यायचं असेल तर घेऊ शकता.
पण फिनिशिंग जर बघायला गेली,
ही कशी आहे?
नाही नाही, ही ह्या तुम्हाला दुसरा पीस देणार, हा बी दुसरा पीस देणार तुम्हाला.
झिरो हे आहे.
हा हा बघा, असू दे, हेच द्या, उंचीच द्या, आम्ही करतो ऍडजस्ट.
हे हे तुम्हाला दुसरं पीस देऊया फ्रेश.
बरोबरच आहे.
हा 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 बरोबर आहे, मॅच होतोय.
तिकडे विचारूया, सांगूया.
हिला पण मॅच होतोय, हिला पण होतोय, हिला.
हिला पण पाहिजे. मग त्यात तुम्ही बघा, ही देऊ का ही देऊ?
ह्यात आणि ह्यात फरक काय आहे किमतीला?
फक्त किमतीला का तिने हे केलेलं आहे असं पाऊल काहीतरी जरा वेगळं, आणि ह्याला बोटात असा बांगा ठेवलेला आहे,
डेकोरेशन केलं.
हा
काही कटिंग केलेलं आहे व्यवस्थित त्यांनी.
आम्हाला
आणि
हो हो
सांगून ठेवले, आम्ही विचारलं की सांगताला येत्या.
तुम्हाला एक प्रॉब्लेम सांगतो, ह्याला बसताना करंट
हा बसतोय का?
ह्याला बसतो,
बसणार की.
नाही बसणार.
हा त्यात बसतोय. अच्छा,
ह्याला असं होणार ना,
थोडासा वाकडा होणार
हा वाकडा. हा.
आणि त्याला सपोर्ट काय तर लावावा लागणार, नाही तर फेविक्विकने चिटकवायला लागणार त्याला.
हो,
त्याला डबल डोळे लावा लागणार, परत तुम्हाला कलरचा आणि प्रॉब्लेम येणार.
हा. हा.
फायनल करा, मी बिल करून जाते.
ठीक आहे, चालेल.
म्हणजे कसं हे दाखवलं तुला, म्हणजे ह्या बॉडीला कुठला सूट होतो कळेल आपल्याला.
घे की घ्या, हे जाते काय बघ. नाही.
नाही, सूट नाही, बारका
हा, आता तसले हा?
यातला वाला
होतो.
हा, छोट होतं ना चेहरा.
तो घेऊ नका,
नाही, आमचे असेच असतात.
त्यातला थोडा मोठा घ्या, वेगळा घ्या.
तो पण छोटा होतो, तो पण छोटा.
मग हा बॉडी दादा वेगळी आणि मुकुट
तेच अहो का समोर दादा आहेत का नाही तुमच्या समोरचे? हां
ते घ्या, ते चांगले.
हां
तुम्ही नीट घ्या तुम्ही. थोडा फेस मोठा पाहिजे.
हा,
हां.
थोडासा असा घ्या, लांब घेऊ नका.
हा, लांब नको, छोट्या गळ्याचा.
हा हा, छोट्या गळ्याचा घ्या. हा तो घ्या, त्याला काढलाय की नाही तो
हा.
हम्म.
घ्या, नाही तर तो खालचा घ्या मधला. हा, हा छान दिसतोय बघा.
म्हणजे त्या ह्याला पुतळ्याला शोभण्यासारखा आहे तो.
हा छान दिसतोय. हा,
हां, तो पण आहे.
हा, ही कुठं वर बघायला लागली तिकडं?
नाही नाही, तो ना सरळ लावला,
ते बघू दे कुठं तर, ते बघू दे तो.
लावलेलं नाही हो
पॅकिंग करायलाच पाहिजे त्याला.
पण त्याला ह्याला पॅकिंग करायला लागते ना.
अच्छा अच्छा अच्छा.
पॅकिंग केल्याशिवाय.
तरी पण दादा ना ते डोळे वर बघायला लागले की झाले तिचे.
नाही नाही, आपल्या आपण आहे बघा, तुम्ही काय
मी बघतो काय
होय ना.
करा माहिती का मॅडम, आपल्या चेहऱ्यासमोर बघा, आपल्या फ्रंटला धरला की आपल्या लक्षात येते.
हा हा.
आता हे
पण त्याला मॅच होतो.
ए सरळ कर की
ठीक आहे, आपण धरले.
नाही, तो काढा, तो घाला त्याचा.
तो तो तो
तिची पाठ किती बुचडा आल्या माग.
आंबाडा कर की इकडं, तोंड कर की असं इकडं, ते सरळ करून आहे.
हा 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 हा.
हां, त्या दोन्ही हे होतं, त्याला मॅच होतं शरीराच्या.
हा घ्या, शाईनवाला घेऊ नका, मॅटवाला घ्या.
हे वेगळं आहे का सांगा, दोन्ही मधला फरक आहे का दाखवा.
हो, वेगळं आमचं कसं एकत्र काही सेट नाही.
एक गंगा आणि एक गवर पाहिजे आम्हाला.
चेहऱ्यात पण फरक आहे,
बघू, दाखवा.
वेगळ्या वेगळ्या आहेत की.
ह्या नीट खाली जरा ना असा.
वेगवेगळ्या आहेत त्या.
काय काय पाहिजे सांगा तुम्हाला.
हां.
हो, बरं आहे की गौरीमध्ये तुम्हाला मुखवटा पण पसंत करायचा ना.
सेम टू सेम आहेत, सेम आहेत. एक छोटी आणि एक मोठी घ्यावी लागते आपल्याला हो. एक गंगा आणि एक गवर हिशोबाने घ्यावी लागते.
होय.
जेव्हा कधी गौरीचे साचे आपण घेतो ना, तर तेव्हा मुखवटे जे आहेत ते त्या साच्यावरती बसवूनच घ्यायचे. म्हणजे छोटी म्हणजे कधी कधी शरीर लहान असतं, मुखवटे मोठे होतात, कधी छोटे होतात. तर आम्ही बघून घेतलेलं आहे, तुम्हाला शेअर करेन. आमचं बुकिंग केलं सगळं टोटली आणि जे काय होतं ना मुखवटे ते पण पॅकिंग करून आमच्या नावाने इथं ठेवण्यात आलेले आहेत. आता रविवारी पुढचं येणार आहे, कारण का शॉर्टेज आहे. अमरावती पॅटर्न पूर्णपणे शॉर्टेज आहे. बाकीच्या मिळून जातील पण याला ना ऑर्डर करून द्यावं लागणार आहे. हे रविवारी आमचं ऑर्डर येणार आहे. हे फायनल झालेले आहेत. आपल्या गौरीचे जे बॉडे आहेत ते आम्ही घेतलेले आहेत, फायनल झालेलं आहे. तर 17,000ला 2 बॉडे आपल्याला मिळालेल्या आहेत फायबरच्या अमरावती पॅटर्न. असो, आता सध्याच्या रेटनुसार मी व्हिडिओचा एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.